आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा. मिरजेत स्वर्गवासी अहमदबाशा चौक कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळातर्फे पैगंबर जयंतीनिमित्त महाप्रसादाचा कार्यक्रम. सालाबादप्रमाणे याही वर्षी देखील येथील स्वर्गवासी अहमदबाशा चौक कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने पैगंबर जयंतीनिमित्त महाप्रसाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी पोलीस उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा, काँग्रेस नेत्या श्रीमती जयश्री मदन पाटील, माजी आमदार राजीव आवळे, महावितरणचे अभियंता रामेश्वर कसबे, भीम आर्मी रक्षक दलाचे अध्यक्ष जैलाब शेख, दर्गा खादिम जमातचे आसगर शरीक मसलत, मयूर निकम शेटजी, रिक्षा स्टॉपचे अध्यक्ष इरफान मुल्ला, RPI Ashok Kamble गटचे पदाधिकारी प्रभाकर नाईक, नितेश कांबळे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत उपस्थितांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या महाप्रसादाचा लाभ 500हून अधिक नागरिकांनी घेतला. स्वर्गवासी अहमदबाशा चौक कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम घेण्यात येतो. या कार्यक्रमाचे आयोजन मंडळाचे अध्यक्ष शकील शेख, उपाध्यक्ष गुलाम रसूल शेख, मेहबूब शेख, तौफिक शरीक मसलत, महमद शेख, शमशुद्दीन शेख, फिरोज शेख, नदीम पाटील, अल्ताफ सय्यद, कैफ शरीक मसलत, जुनेद शेख, अहमद शेख, नईम शेख, अल्ताफ मकानदार, फयाज डांगे, बदरू डांगे, लक्ष्मण पाटील, नबीसाब हिप्परगी, शाहरुख शेख, सद्दाम शेख, विजय मद्रासी, नासिर शेख आदींनी केले आहे. स्वर्गवासी अहमदबाशा चौक कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने पैगंबर जयंती निमित्ताने विविध उपक्रम राबवण्याबरोबरच नागरिकांना महाप्रसादाचा लाभ देण्याचा कार्यक्रम कौतुकास्पद असल्याचे मत पोलीस उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा यांनी व्यक्त केले. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री. अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.